आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
पीक विम्याच्या मागणीसाठी शेतकऱ्यांच्या वतीने परभणीचे जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयावर भव्य मोर्चा काढण्यात आला. दोन हजारहून अधिक शेतकऱ्यांच्या मोर्चात सहभाग होता. जिल्ह्यातील बावीस महसूल मंडळातील लाखो शेतकऱ्यांच्या खरीप दोन हजार चोवीस सोयाबीन, तूर, कापूस आदी पिकांच्या अग्रिम वैयक्तिक तक्रारी व इतर पाचशे कोटी रुपयांचा पीक विमा आयसीआयसीआय लॉम्बार्ड कंपनीकडे थकीत आहे. पाठपुरवठा करून सुद्धा पीक विमा कंपनी शेतकऱ्यांना दाद देत नसल्याच्या निषेधार्थ हा भव्य मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर काढण्यात आला. डॉक्टर सुभाष कदम, हेमचंद्र शिंदे, विशंभर गोरवे, गोविंद लांडगे यांच्या नेतृत्वाखाली परभणीच्या मोंढा मार्केट कमिटीपासून या मोर्चास प्रारंभ झाला. हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर काढण्यात आला. सदरील मोर्चा मोठ्या प्रमाणात शेतकरी सहभागी झाले होते. जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा खरीप हंगाम दोन हजार चोवीस मधील थकीत पंचवीस टक्के अग्रिम पीक विमा, स्थानिक आपत्तीतील नुकसान भरपाई, काढणी पश्चात नुकसान भरपाई आणि पीक कापणी प्रयोगात आधारित नुकसान भरपाई मिळावी. जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी खरीप हंगाम दोन हजार चोवीस मध्ये उत्पादित केलेल्या सर्व सोयाबीन एम एस पी नुसार खरेदी करण्यात यावी. शेतकऱ्यांच्या पीक विमा देण्यास टाळटाळ करणाऱ्या आयसीआयसीआय लॉम्बार्ड पीक कंपनी विरोधात गुन्हा दाखल करून काळ्या यादीत टाकण्यात यावे अशी मागणी करण्यात आलेली आहे. पाहूया सविस्तर वृत्तांत शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
शेतकऱ्यांच्या हक्कासाठी स्वाभिमानी बाण्याच्या शेतकऱ्यांनी स्वखर्चाने काढलेला भव्य दिव्य मोर्चा आहे. सर्वप्रथम परभणी जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचं अभिनंदन करत असताना कदाचित महाराष्ट्राला हे मेसेज जाईल, दिशादर्शक ठरेल. आमच्या काही मागण्या टप्प्यात येऊन मा- होतील असं वाटतंय, पण ज्या मागण्या अजून शासन किंवा प्रशासन करत नसेल तर त्यासाठी आम्ही सतत संघर्ष करणार आहोत. परभणी जिल्ह्यातल्या शेवटच्या शेतकऱ्याचं घरातलं सोयाबीन विकेपर्यंत आमचं आंदोलन सुरू राहील. परभणी जिल्ह्यातल्या प्रत्येक शेतकऱ्यांना त्याचा हक्काचा पीक विमा चारही प्रकारचा मिळेपर्यंत आंदोलन सुरू राहील. जर कंपनीने हे पैसे नाही दिले तर पुण्यातील कंपनीचं कार्यालय उद्ध्वस्त करण्याची तयारी परभणी जिल्ह्याचा शेतकरी ठेवतो. आणि प्रशासन आणि इतर शासन या दोघांना आम्ही विनंतीवाचा इशारा देतो की तुम्ही आमचं सोयाबीन, तुम्ही आमचं कापूस, तुम्ही आमचं तूर, येणारा हरभरा शंभर टक्के हमी भावानं खरेदी करण्यासाठी आत्ताच जास्तीत जास्त केंद्राची तरतूद करा. ऑनलाईन प्रक्रिया तात्काळ सुरू करा आणि I C C I कंपनीची हेच आहे जे आपलं कॉटन खरेदी करण्याचं सी सी आय त्यांनी जी खरेदी थांबवली ती खरेदी सुद्धा तात्काळ सुरू करा. अन्यथा शेतकरी जो या परभणी जिल्ह्यातल्या जवळपास पाचशे गावात आलेला शेतकरी आहे तो शेतकरी आज दोन ते तीन हजार आले होते, पाच हजार आले असतील, मला आकडा माहीत नाही, पण पुढच्या पुढच्या काळात पुढच्या काळात याच्या चार पट शेतकरी रस्त्यावर येईल आणि आपला हक्क पदरात पाडून घेईल.
यामध्ये पंचवीस टक्के अग्रिम आणि स्थानिक आपत्ती या दोन विषय क्लिअर होईल. या येणाऱ्या पंधरा दिवसामध्ये कंपनीला विमा हप्ता मिळेल आणि त्यानंतर शेतकऱ्यांना पैसे मिळतील. दुसरा हप्ता देण्यासाठी ते लगेच मागणी करणार आहेत. त्यानंतर स्थानिक काढणी पश्चात नुकसान आणि पीक कापणी प्रयोग आधारित नुकसान भरपाई मिळेल. सोयाबीन खरेदीचा जो गंभीर विषय आहे, ज्यामुळे जिल्ह्याचं तीनशे शहाण्णव कोटी रुपयाचं शेतकऱ्यांचं नुकसान होऊ शकतं, हा विषय कलेक्टर साहेबांनी गांभीर्याने घेतलेला आहे आणि ते येणाऱ्या काळात वरिष्ठ स्तरावर गांभीर्यानं मांडतील आणि शेतकऱ्यांना न्याय देतील. असं जर नाही घडलं तर येणाऱ्या काळात मागच्या वर्षीप्रमाणे शेतकऱ्यांना प्रति हेक्टर पंचवीस हजार मदत द्यावी आणि हे जर नाही घडलं तर आम्ही आंदोलन करू असं प्रशासनाला सांगितलेलं आहे. यानंतर पीक विम्यामध्ये जे काही सुधारणा आहेत त्या संदर्भात शेतकऱ्यांना समाविष्ट करून घेण्याची आम्ही विनंती केली, ती वर कळवू असं त्यांनी सांगितलं आहे.